एकीकरण समितीचे मंत्रालयावर दे धक्का आंदोलन, सगळे सोयऱ्यांची मागणी बालिशपणाची. महाराष्ट्र शासनाकडून ओबीसी आरक्षण संदर्भात ओबीसींची घोर फसवणूक होत असून शासन ओबीसींविरोधात निर्णय घेण्यासाठी विशेष अधिवेशन घेत आहे व मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा कायदा करण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे ओबीसींचे अस्तित्व धोक्यात आले आहे. शासनाच्या धोरणाविरोधात कुणबी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून मंगळवारी 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता मंत्रालयावर दे धक्का मोर्चाचे आयोजन करण्यात येत असल्याची माहिती राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तथा कुणबी एकीकरण समितीचे सरचिटणीस प्राध्यापक प्रकाश भांगरत यांनी पत्रकार परिषदेत दिली. सदर आंदोलन कुणबी समितीचे अध्यक्ष अशोक वालम, कार्याध्यक्ष विश्वनाथ पाटील, सरचिटणीस डॉक्टर प्रकाश भांगरत, कुणबी संघाध्यक्ष भूषण बरे व सरचिटणीस भूषण बरे यांच्या नेतृत्वाखाली होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. मंडळ आयोग लागून 27% आरक्षणाची तरतूद झाल्यानंतर देखील ओबीसींना त्याचा फायदा झाला नाही. त्यानंतर 1999ला सदर मंडल आयोग स्थगित करून सन 2000 मध्ये खत्री आयोगाची निर्मिती करण्यात आली. याच खत्री आयोगाने मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या दोन जातींचा समावेश ओबीसींमध्ये करून घेतला. तथापि सन 2000 पासून आतापर्यंत ओबीसींच्या ज्या भरत्या झाल्या त्यामध्ये ओबीसींच्या कोट्यातून मराठा कुणबी व कुणबी मराठा यांच्या भरत्या होऊन मूळ ओबीसींवर मोठ्या प्रमाणात अन्याय केल्याचा आरोप डॉक्टर भांगरत यांनी यावेळी केला. तसेच सगळे सोयरे, गणगोत व सजातीय शब्दाला आमचा कायम विरोध असून ही मागणी करणे म्हणजे बालिशपणाचे लक्षण असल्याचे त्यांनी यावेळी नमूद केले. या पत्रकार परिषदेला डॉक्टर प्रकाश भांगरत, सुरेश विशे, रमेश तारमळे, योगेश निपुर्ते व कुणबी सेनेचे तालुका सरचिटणीस किसन भेरे उपस्थित होते.
हा 26 जानेवारीच्या अधिसूचनेला प्रारूप स्वरूप देण्यासाठी 20 फेब्रुवारी या दिवशी मुंबईमध्ये विधान भवनामध्ये विशेष अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. या अधिवेशनात कदाचित त्याला मूर्त स्वरूप दिलं जाऊ शकतं. ते दिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाजाचं सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय सगळ्या प्रकारचं नुकसान होऊ शकतं. ही जाणीव ओबीसी समाजामध्ये झाल्यामुळं कुणबी एकीकरण समिती आणि ओबीसी समाज असा एकत्रित असा त्या ठिकाणी राणीची बाग भायखळा ते मंत्रालय विधान भवन असं एका मोर्चाचं आयोजन सकाळी 9:30 वाजता भायखळा येथून करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण सगळ्यांनी हजर राहून त्या मोर्चामध्ये सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी ओबीसी महासंघातर्फे व कुणबी एकीकरण समितीतर्फे करीत आहे.